Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे पावसाच्या संदर्भातली. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं धुसफूस आता वाढणार का याबद्दलची अमित शहा यांनी केलेल्या विधानाच्या संदर्भातली ही बातमी आहे. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणामध्ये आज सुप्रीम कोर्टात महत्वाची सुनावणी आहे. या सुनावणीत नेमकं काय घडलेलं आहे, आधी काय झालेलं आहे याबद्दलची ही बातमी. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे राज राज ठाकरे आज एक महत्वाची बैठक घेत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारी ही बैठक आहे आणि त्या पुढे बातमी आहे आज देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी पावसाच्या बातमीनं सुरुवात करूयात. आज राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. विशेषत्वानं कोकण आणि विदर्भामध्ये जोराचा पाऊस होऊ शकतो, पण विदर्भातल्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. तसंच काही जिल्ह्यांच्या अनुषंगानं जर विचार केला तर मागच्या काही दिवसांपासून संततधार असल्यामुळे पाणी भरलेलं आहे. आता हा पाऊस जर कमी झाला तर ते पाणी ओसरायला सुरुवात होईल, म्हणून त्याकडे सुद्धा लक्ष आहे. विदर्भामध्ये प्रशासन अलर्ट मोडवर असल्याची माहिती आहे. तसंच कोकणामध्ये सुद्धा कोकण आणि विदर्भामधल्या पूर परिस्थितीमुळे कोकण आणि विदर्भातलं प्रशासन अलर्ट मोडवर आहे. रत्नागिरी आणि साताऱ्याला रेड अलर्ट आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड, पुण्याला मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं सांगितलंय. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबारला ऑरेंज अलर्ट आहे. विदर्भातल्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट असला तरी सुद्धा विदर्भामध्ये जवळजवळ सर्व जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे कोल्हापूरमध्ये सुद्धा पंचगंगा नदीनं पा इशारा पातळी ओलांडलेली आहे, त्यामुळे आसपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसंच मुंबईमध्ये सुद्धा पालघरमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे पालघरच्या आसपास काही भागांना, काही गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वैतरणा, पिंजाळ या नदी क्षेत्रामध्ये आणि तलावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे आसपासच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसंच तानसा, सूर्य आणि वैतरणा या धरणांमध्ये मोठ्या प्रमाणावर पा पाणी साठा झालेला आहे, त्यामुळे धोक्याच्या पातळीजवळ पा पाणीसाठा पोहोचल्याची माहिती आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की संततधार मुंबईमध्ये आणि मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये जो पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे आसपास म्हणजे तानसा, सूर्य आणि वैतरणा याच्या आसपास राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. साधारण मोठ्या प्रमाणावर पालघरमध्ये झालेला पाऊस, ठाणे मध्ये झालेला पाऊस यामुळे कुठेतरी गा प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आहे ठाणे, नवी मुंबई आणि पालघर भागातलं. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे भाजपच्या दृष्टीनं आणि महायुतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची. भाजपच्या दृष्टीनं का महत्त्वाची याच्याबद्दलची गोष्ट आधी सांगितली पाहिजे. लोकसभा निवडणुकीनंतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी हा एक महत्त्वाचा भाग लक्षात घेतला तर लोकसभा निवडणुकीचा पडसाद हे विधानसभा निवडणुकीमध्ये पडायला नकोत आणि कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा उत्साह कमी व्हायला नको याच्यासाठी भाजपकडनं अगदी पदोपदी काळजी घेत घेतली जात असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपनं कोर कमिटीचं कोर कमिटीच्या बैठकीमध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा केलेली आहे. तसंच भाजपचं पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं अधिवेशनामध्ये चर्चा झालेली आहे, ज्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत, ह्या गोष्टी लक्षात घेता भाजपच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा उत्साह वाढवण्यावर सुद्धा भाजप पक्षानं भर दिलेला आहे. महायुतीमध्ये तीनही पक्षांची मुख्यमंत्री पदासाठीची तयारी असल्याचं बोललं जात होतं, मात्र प्रत्यक्ष तयारी दिसत होती ती म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची आणि दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. दोन्ही पक्षानं कंबर कसून या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केल्याचं आपण पाहिलेलं होतं. भाजपकडनं मात्र या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीचा उल्लेख करण्यात आला नव्हता. भाजपकडनं जागांच्या संदर्भामध्ये भाजपकडनं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काय करता येईल याच्यासाठीची पावलं मात्र उचलली जात होती. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या गोष्टींचा फटका पडू नये याच्यासाठीचं माहिती घेण्यात आली. कुठल्या गोष्टी टाळता येतील आणि कुठल्या गोष्टी नव्यानं करता येतील याच्यावर भर देण्यात आला. तसंच लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या गोष्टींच्या बद्दलची माहिती घेण्यात आली. पण मात्र प्रत्यक्ष जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये अमित शहा यांनी एक सूचक विधान केलेलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्ही हे विधान पाहू शकता. ते म्हणजे की त्यांनी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी बोलत असताना सांगितलं ते म्हणजे आगामी विधानसभा निवडणूक ही भाजपच्या नेतृत्वाखालीच लढली जाईल, भाजपचंच भाजपच्या नेतृत्वाखालीच राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि कुठेतरी महायुतीच्या सरकारमध्ये भाजपच्या माध्यमातून नेतृत्व भाजपच्या नेतृत्वाच्या माध्यमातून हे सरकार आणण्यासाठी तुम्ही सगळे प्रयत्न करणार ना. मुख्यमंत्री बनवण्याच्या संदर्भामध्ये अमित शहा यांनी केलेलं हे सूचक विधान असल्याचं म्हटलं जात आहे. एकंदरीतच आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की फक्त एकनाथ शिंदेंची शिवसेना नाही किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस नाही काँग्रेस नाही तर आता भाजपनं सुद्धा अशा पद्धतीनं थेट उल्लेख केलेला आहे. आणि विशेषत्वानं अमित शहा यांच्याकडनं झालेल्या या उल्लेखामुळे किंवा अमित शहा यांनी अशा पद्धतीनं म्हटल्यामुळे एक प्रकारे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये भाजपनं आपला दावा केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जसं तुम्ही पाहताय त्याप्रमाणे आपण प्रचंड बहुमतानं युतीचं सरकार बनणार, युतीचं सरकार भाजपच्या नेतृत्वाखाली बनेल असं अमित शहा म्हणालेले आहेत. आणि त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे ते म्हणजे की आपण माझे शब्द योग्य पद्धतीनं समजून घ्या, पुन्हा एकदा महाराष्ट्रात भाजपा सरकार बनणार. या अनुषंगानं जर आपण विचार केला तर महायुतीच्या सरकारच्या अनुषंगानं उल्लेख केलेला आहे भाजपच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर भाजपचं सरकार बनेल, भाजपच्या नेतृत्वाचं सरकार बनेल अशा पद्धतीचा अमित शहा यांच्याकडनं झालेले उल्लेख ही गोष्ट लक्षात घेता कुठेतरी भाजपकडनं मुख्यमंत्री पदासाठीचा दावा हा करण्यात आलेला आहे. पदाधिकारी कार्यकर्त्यांसमोर का होईना हा दावा करण्यात आलेला आहे, ही गोष्ट इथं अधोरेखित केली पाहिजे. सर्वाधिक जागा लढवण्यावर भाजपचा भर राहील असं म्हटलं जात आहे. तशाबद्दलच्या शंका त्याच्याबद्दलच्या आपण म्हणूयात की गोष्टी या आधीच बोलण्यात आलेल्या आहेत. कोर कमिटीची बैठक असेल किंवा मग नेत्यांच्या खाजगीमध्ये होणाऱ्या चर्चा असेल, जास्तीच्या जास्त जागा लढवण्याच्या संदर्भामधली मागणी ही नेत्यांनी ज्या कोर कमिटीची बैठक झाली होती, ज्यात आढावा घेण्यात आला होता लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं, त्यातही केली होती. त्यामुळेच भाजपकडनं महायुतीमध्ये सर्वाधिक जागा लढण्यावरचा भर दिला जाईल, पण भाजपच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढण्याच्या संदर्भामधलं विधान मात्र पहिल्यांदाच झाल्याचं म्हटलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे भाजपकडनं लोकसभा निवडणुकीच्या आधी नंतर सातत्यानं ही गोष्ट सांगितली गेली, ते म्हणजे की मुख्यमंत्री Eknath Shinde आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढणार आहोत आणि तसंच ही निवडणूक आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढली असं सुद्धा म्हटलं गेलं. प्रत्यक्ष मात्र देवेंद्र फडणवीसांनी झालेल्या गोष्टीची, महायुतीला आलेल्या कमी ज्या जागा आल्या त्याची जबाबदारी घेत कुठेतरी उपमुख्यमंत्री पदावरनं पायउतार होण्याच्या संदर्भातली तयारी सुद्धा दाखवली होती. तशी तशा पद्धतीने आपली ही मागणी मान्य करावी असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. पण तरी सुद्धा कुठेतरी पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीसांवरच पुन्हा ही सगळी जबाबदारी भाजपच्या नेतृत्वानं टाकलेली आहे. असं जरी असलं तरी सुद्धा मागे जी कोर कमिटीची आढावा बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सुद्धा भाजपच्या नेत्यांनी जे निर्णय लोकसभेमध्ये फायनल निर्णय घेण्यासाठी दिल्लीकडे जावं लागत होतं, दिल्लीतनं फायनल निर्णय घेतले जात होते, तर तसं विधानसभा निवडणुकीसाठी न करता ते निर्णय इथं महाराष्ट्रातनं घेतले जावेत अशी मागणी सुद्धा केली होती. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीनंतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा मावळलेला उत्साह लक्षात घेता, मित्रपक्षांकडूनच मुख्यमंत्री पदासाठी सुरू झालेली तयारी पाहता आणि महत्त्वाचे ते म्हणजे माध्यमांमध्ये ज्या पद्धतीनं बातम्या आल्या होत्या की Eknath Shinde यांनाच भाजपच्या नेतृत्वाकडनं प्रोजेक्ट केलं जात आहे, भाजपकडनं Eknath Shinde यांच्यासाठी सकारात्मकता दाखवली जाते, त्यांच्या नेतृत्वाखाली ही विधानसभा निवडणूक लढवली जाईल अशा आलेल्या बातम्या, यानंतर कुठेतरी भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये जी चर्चा सुरू झाली होती त्याला पूर्णविराम देण्यासाठीच अमित शहा यांच्या माध्यमातून असा उल्लेख करण्यात आल्याचं देखील म्हटलं जात आहे. अमित शहानी ज्या पद्धतीनं भाजपच्याच नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जाईल हे विधान केल्यामुळे कुठेतरी निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता भाजप ॲक्टिव्ह झालेली आहे किंवा भाजप महायुतीमध्ये पुन्हा एकदा स्वतःकडे सगळ्या गोष्टी ठेवण्यावर भर देईल असं म्हणायला काही हरकत नाही. पण याच्यावरूनच मुख्यमंत्री पद आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीमध्ये धुसफूस झाल्याचं धुसफूस सुरू झाल्याचं आपण म्हणू शकतो किंवा या सगळ्यावरनं अधिक धुसफूस वाढण्याची शक्यता आहे असं म्हणायला काही हरकत नाही. एकीकडे शरद पवारांच्या बद्दल केलेल्या विधानावरनं अजित पवारांच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. अर्थात याच्यातही अजित पवार गटानं बॅलन्स साधलाय असं म्हणायला काही हरकत नाही. काही नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे, भाजपच्या नेत्यांनी अशी उल्लेख करू नये असं म्हटलेलं आहे, तर अमित शहा बोलतायत यात काहीतरी तथ्य असेल असं अनिल पाटील आणि धनंजय मुंडेंसारख्या नेत्यांनी बोलून कुठेतरी हा बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाला दुखावायचं सुद्धा नाही आणि तिथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडनं किंवा ज्या पद्धतीचे संबंध आहेत किंवा ते अधिक संबंध चांगले करण्याच्या संदर्भामध्ये भर द्यायचा, मतदारांमध्ये कशा पद्धतीनं शरद पवारांना आपण मानतो हे सांगण्याच्या संदर्भामध्ये भर द्यायचा, याच्यासाठीच्या हालचाली या अजित पवार गटाकडनं सुरू आहेत. इथं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीसाठीची तयारी सुरू आहे. दुसरीकडे जास्तीच्या जागा कशा घेता येतील याच्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. प्रभारी नेमून कशा पद्धतीनं आपल्या मतदारसंघामध्ये निवडून येतील असे उमेदवार देण्यावर भर द्यायचा आहे, या सगळ्या संदर्भातली रणनीती आखली जाते आहे. अशातच भाजपकडनं सगळ्या गोष्टीचा आढावा घेतल्यानंतर ज्या पद्धतीनं नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे त्याच्या अनुषंगानं अमित शहा यांनी थेट मेसेज दिलेला आहे, ते म्हणजे की महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक ही भाजपच्या नेतृत्वाखाली होईल. भाजपसाठी आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे महायुतीसाठी हे अमित शहा यांनी केलेलं विधान याच्यामुळे भविष्यामधलं महायुतीतलं अंतर्गत राजकारण बदलेल का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहील. आता हे अंतर्गत राजकारण कशा पद्धतीने बदलू शकतो तर मुख्यमंत्री पदासाठीचा दावा आणि महत्त्वाचा आहे ते म्हणजे की जास्तीच्या जागा मिळवण्याच्या संदर्भातल्या हालचाली या भाजपकडनं वाढण्याची शक्यता आहे. अशातच शंभर जागा आपल्याला हव्या असं एकनाथ शिंदेंची शिवसेना म्हणते, तिथंच एकनाथ शिंदेंच्या शिवसेने इतक्या जागा या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला हवा अशा सुद्धा अजित पवार गटातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. या गोष्टी लक्षात घेतल्या तर जागांवरनं कुरबुरी वाढण्याची शक्यता अधिक आहे. दुसरीकडे स्वतः अजित पवारांनी कशा पद्धतीनं स्वतःच्या गोष्टीमध्ये बदल करण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे. फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पिंक कलर आलेला नाही किंवा गुलाबी रंग आलेला नाहीये, तर अजित पवारांच्या वागण्या बोलण्यामध्ये सुद्धा बराचसा बदल झालेला आहे. अजित पवारांनी एक प्रकारे आपण असं म्हणूयात की बदललेला नेता म्हणून अजित पवारांकडे पाहण्यासाठी पाहता यायला हवं यासाठीचे सर्व प्रयत्न सुरू केलेले आहेत. तिथंच Eknath Shinde यांच्याकडनं सुद्धा केलेल्या कामांच्या अनुषंगानं तसंच कशा पद्धतीनं आपण सर्वसामान्यांचं सरकार याहीपेक्षा आपण सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहोत हे सांगण्यावर दिलेला भर या गोष्टी लक्षात घेता ऑलरेडी या दोन मित्र पक्षांना कुठेतरी मुख्यमंत्री पदाच्या अनुषंगानं आशा आहे ही गोष्ट स्पष्ट होते. तशा आशयाची विधानं ही फक्त अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं झाली असली तरी सुद्धा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांकडनं सुद्धा कशा पद्धतीनं मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde यांना सर्वसामान्यांमध्ये स्थान आहे, सर्वसामान्य जनता कशा पद्धतीने मुख्यमंत्री Eknath Shinde यांना मुख्यमंत्री म्हणून स्वीकारते हे सांगण्यावर दिलेला भर हा कुठेतरी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये आपण सुद्धा आहोत किंवा आपण आहोत हे सांगण्यासाठी केलेला अट्टाहास असल्याचं म्हटलं जात असतानाच दुसरीकडे अमित शहा यांच्याकडनं आलेलं विधान याच्यावरूनच महायुतीमध्ये तीनही पक्षांनी आपला मुख्यमंत्री याच्यासाठीची तयारी केलेली दिसते. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये हा मुद्दा सुद्धा राहू शकतो, ते म्हणजे की मागच्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री पदाचा महायुतीचा चेहरा कोण असेल आणि तिथं महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल अशी चर्चा रंगलेली असताना कुठेतरी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना भाजपकडनं सुद्धा सकारात्मकता आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा तशी इच्छा आहे असं म्हटलं जात असतानाच आता भाजपकडनं केलेला दावा हे एक प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी स्वतः मुख्यमंत्री म्हणून आणि स्वतः शिवसेनेचे नेते म्हणून मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासाठी आव्हान निर्माण करणारं असल्याचं देखील म्हटलं जाते. अर्थात या सगळ्या चर्चा आहेत. आणि विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटप, मतदारसंघांचं वाटप आणि त्याही पलीकडे जाऊन निवडणुकीला सामोरं जाऊन जास्तीच्या जागा निवडून येणं याच्या अनुषंगानं हे मुख्यमंत्री पद ठरेल असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचं कारण आहे ते म्हणजे की जेव्हा प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा आपल्याला शंभर किंवा त्याहीपेक्षा अधिक जागा मिळायला हव्यात असा दावा केला होता, छगन भुजबळांकडनं जशा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जर शंभर जागा मिळाल्या तर तेवढ्याच जागा आपल्यालाही आपल्यालाही मिळायला हव्यात असा दावा केला होता. त्याच वेळेस प्रफुल्ल पटेल यांनी माध्यमांशी बोलताना हा देखील मुद्दा म्हटला होता, ते म्हणजे की मुख्यमंत्री आमचं झाला तर आम्हाला आवडेल, पण त्यासाठीच त्यावेळची आवश्यक परिस्थिती, त्यावेळच्या ज्या काही गोष्टी असतील त्या लक्षात घेऊन मग हा दावा आम्ही करण्यावर भर देऊ असं प्रफुल्ल पटेलांनी म्हटलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घेता मुख्यमंत्री पदाचा दावा करण्यासाठी, मुख्यमंत्री पद मागण्यासाठी किंवा मुख्यमंत्री पदावर आपला नेता बसवण्यासाठी जास्तीच्या जागा निवडून येणं ही महायुतीमधली अट राहू शकते असा अंदाज आपण बांधू शकतो. पण अमित शहा यांच्याकडनं झालेलं सूचक विधान कुठेतरी भाजपचा मुख्यमंत्री असेल महायुतीचं जर सरकार आलं तर हे देखील सांगणारा आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा इथं अधोरेखित केला पाहिजे. म्हणजे जेणेकरून आपण पाहतो आहोत ते म्हणजे की जर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदासाठी प्रोजेक्ट करण्यात येत असेल तर इथं महाविकास आघाडीकडनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरलेला नाही अशी चर्चा झालेली आहे. नेत्यांनी तशा पद्धतीची विधानं केलेली आहेत, पण ठाकरेंच्या शिवसेनेकडनं उद्धव ठाकरे हे कशा पद्धतीने चांगले मुख्यमंत्री होते हे सांगण्यावर दिलेला भर ही गोष्ट लक्षात देता महायुतीकडनं जर Eknath Shinde तर मग महाविकास आघाडीकडनं उद्धव ठाकरे असा चेहरा दिला जाण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात होतं. पण प्रत्यक्षात भाजपनं याच्यात अधिक स्पर्धा निर्माण केलेली आहे. आता या स्पर्धेमध्ये भाजप दबाव तंत्राचा वापर करणार की जास्तीच्या जागा निवडून आल्यानंतर आपला मुख्यमंत्री बसवणार, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अमित शहांच्या या विधानाचा अर्थ असा काढला जातो ते म्हणजे की भाजपनं मुख्यमंत्री पदाचा दावा तर केलेला आहे, त्याचबरोबर भाजपचा मुख्यमंत्री महायुतीच्या सरकारमध्ये असेल याचाही दावा केलेला आहे. असं असताना सुद्धा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या समोर केलेल्या या विधानामुळे कुठेतरी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणे हा देखील एक महत्त्वाचा हेतू असल्याचं म्हटलं जात आहे. महायुतीचं जेव्हा सरकार येऊ घातलं होतं दोन हजार एकोणीस मध्ये तेव्हा मुख्यमंत्री पदावरनच भाजप आणि शिवसेनेची युती तुटली होती आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं. याच मुख्यमंत्री पदावरनं मग पुढे रामायण झाल्याचं म्हटलं जात आहे आणि मग घडल्या गोष्टी असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे असं म्हटलं जात आहे. अर्थात याच्या सगळ्याला अनेक कंगोरे आहेत, पण मुख्यमंत्री पद सत्तास्थानी असलं तरी सुद्धा कुठेतरी या मुख्यमंत्री पदावरनं चढाओढ ही प्रत्येक पक्षामध्ये युती आघाड्यांमध्ये असल्याचं आपण पाहतो आहोत. अशातच अमित शहा यांनी मुख्यमंत्री पदावर भाजपचा उमेदवार असणार याच्या संदर्भामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमोर केलेल्या उल्लेखावरनं मात्र मित्रपक्ष जे आहेत महायुतीचे त्यांच्यामधली स्पर्धा अधिक वाढू शकते किंवा मग एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की ही स्पर्धा आता कमी ही होऊ शकते. असं जरी असलं तरी सुद्धा आपापल्या पक्षाला आपापल्या नेत्याला प्रोजेक्ट करण्यासाठी महायुतीकडनं कशा पद्धतीने प्रयत्न केले जातात हा महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. आणि भाजपचा आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार किंवा भाजपकडनं जर जास्तीच्या जागा निवडून आल्या, महायुतीचं जर सरकार आलं तर मुख्यमंत्री म्हणून भाजप कोणाला या जागी बसवणार याच्याबद्दलची चर्चा मात्र पुढचे काही तास रंगेल याबद्दल अजिबात शंका नाही.
दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. मागच्या अनेक वर्षांपासून साधारण आपण म्हणूयात की ते म्हणजे दोन हजार बावीस पासून सातत्यानं आमदार अपात्रता प्रकरणाच्या अनुषंगानं एकवीस बावीस आमदार अपात्रता प्रकरणाच्या अनुषंगानं सातत्यानं चर्चा होत राहिलेली आहे. शिवसेनेचं आमदार अपात्रता प्रकरण आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आमदार अपात्रता प्रकरण, एक प्रकारे राहुल नार्वेकर यांनी शिवसेना कोणाची, विधिमंडळातली शिवसेना ही एकनाथ शिंदेंच्या आहे असं म्हणत बहुमताच्या आधारे शिंदेंना शिवसेना दिली होती आणि आमदार अपात्रता प्रकरणावर निर्णय घेताना मात्र दोन्ही बाजूच्या आमदारांना पात्र केलं होतं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष अजित पवारांच्या अजित अजित पवारांचा असल्याचं सांगत तिथल्या दोनही आमदारांना म्हणजे शरद पवारांबरोबरच्या आणि अजित पवारांबरोबरच्या आमदारांना पात्र ठरवलं होतं. आता दोन्ही पक्षांकडनं चारही गटांकडनं याचिका दाखल करण्यात आलेली आहे सुप्रीम कोर्टामध्ये. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुनील प्रभू यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांना अपात्र न केल्यासंदर्भामध्ये राहुल नार्वेकरांचा जो निर्णय आहे त्याला आव्हान देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे भरत गोगावले यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि ठाकरेंच्या आमदारांना अपात्र करण्याची मागणी केलेली आहे. पण त्याचबरोबर शिंदेंच्या शिवसेनेकडनं आणखीन एक मागणी करण्यात आलेली आहे ती म्हणजे की या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी जी आहे ती हायकोर्टामध्ये घेण्यात यावी. मागच्या सुनावणीच्या वेळेस मार्च महिन्यामध्ये साधारण ही सुनावणी झाली होती, त्यावेळेस राहुल नार्वेकर यांनी ज्या काही कागदपत्र आहेत त्याच्या सादर केलेली आहेत किंवा या सगळ्या संदर्भामध्ये कोणत्या आधारे निर्णय घेतलेले आहेत याची मागणी ही कोर्टाकडनं करण्यात आली होती. आज या आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीचा निर्णय होतो हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आज सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. तशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसनंही आमदार अपात्रता प्रकरणाचा जो राहुल नार्वे राहुल नार्वेकरांचा निर्णय आहे त्याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं होतं. शरद पवारांकडनं जयंत पाटलांनी याचिका दाखल केली होती, तर अजित पवारां गटाकडनं सुद्धा ही याचिका दाखल करण्यात आली होती. या दोन्ही याचिकांच्या संदर्भामध्ये म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही याचिकांच्या संदर्भामध्ये आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीच्या संदर्भामध्ये आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. नेमका कशा पद्धतीनं कोर्ट याच्याबद्दल निर्णय देतो याकडे तर लक्ष आहे. निर्णय म्हणजे की या सुनावणीच्या अनुषंगानं कोर्ट काही महत्त्वाचे उल्लेख करतं का. तसंच जर आपण पाहिलं तर जी शिंदे गटाची मागणी आहे ती म्हणजे की या प्रकरणाची सुनावणी ही हायकोर्टामध्ये व्हायला हवी, तर हायकोर्टामध्ये ही सुनावणी सुप्रीम कोर्ट देणार का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आज ही सुनावणी होण्याची आज ही सुनावणी आहे म्हणजे आज सुनावणीची तारीख आहे, सुनावणी होते का हे बघणं महत्त्वाचं असेल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राज ठाकरेंच्या संदर्भातली. राज ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आज आढावा बैठक घेत आहेत असं काही माध्यमांनी म्हटलेलं आहे. ते म्हणजे सत्तर ते ऐंशी जागांच्या संदर्भामधला आढावा हा राज ठाकरेंकडनं घेण्यात येईल. लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण पाठिंबा देत असल्याचं म्हटलं होतं राज ठाकरेंनी, पण हा बिनशर्त पाठिंबा होता. ही गोष्ट लक्षात ठेवली तर विधानसभा निवडणुकीच्या मध्ये राज ठाकरे यांची भूमिका काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. स्वतंत्र पद्धतीनं राज ठाकरे निवडणूक लढणार की महायुती बरोबर जाऊन निवडणूक लढण्यावर भर देणार राज ठाकरे, या सगळ्याच्या संदर्भात चर्चा सुरू असतानाच राज ठाकरे यांनी आपले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बोलवलेली ही महत्त्वाची बैठक आहे. या बैठकीमध्ये काही मतदारसंघांच्या संदर्भातला आढावा घेण्यात येणार आहे. तसेच कुठल्या जागांवर निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये पदाधिकारी कार्यकर्ते उत्सुक आहेत या सगळ्या संदर्भातला आढावा सुद्धा राज ठाकरे यांच्याकडनं घेण्यात येणार आहे. विशेष म्हणजे किती जागांच्या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये आढावा घेतला जातोय, चर्चा केली जाते, याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे देशाच्या अर्थसंकल्पाच्या संदर्भातली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांची टर्म सुरू झाल्यानंतरचा हा पहिला बजेट आहे. त्यामुळे आजच्या या बजेटकडे विशेष लक्ष आहे. ज्या पद्धतीनं महागाई, बेरोजगारी या मुद्द्यांवरनं सातत्यानं विरोधकांकडनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, या अनुषंगानं कशा योजना या मोदी सरकारकडनं आणल्या जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प सादर करतील. काही माध्यमांनी या सगळ्यामध्ये जो आर्थिक पाहणी अहवाल आलेला आहे त्याच्या अनुषंगानं काही उल्लेख केलेले आहेत. नोकऱ्यांच्या अनुषंगानं जर पाहिले तर अठ्ठ्याहत्तर लाख नोकऱ्यांची आवश्यकता असल्याचं म्हटलेलं आहे. तसंच कुठेतरी चीनी कंपन्यांकडनं किंवा चीनी गुंतवणूक ही भारतामध्ये यायला हवी याच्या संदर्भातली आस असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. एक सकाळमध्ये आलेल्या बातमीच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर कृषी क्षेत्राची पिछेहाट आणि रोजगाराचं आव्हान अशा शब्दामध्ये ही हेडिंग छापून आलेली आहे. कालचा जो आर्थिक पाहणी अहवाल आहे त्याचा उल्लेख करण्याचं कारण म्हणजे या आर्थिक पाहणी अहवालाच्या अनुषंगानं आजच्या अर्थसंकल्पामध्ये कशा गोष्टी केलेल्या आहेत याकडे लक्ष वेधणं लक्ष लागून राहिलेलं आहे. तसंच एक सकारात्मक गोष्ट सुद्धा या आर्थिक पाहणी अहवालामध्ये समोर आलेली आहे ती म्हणजे की बँकांची कामगिरी जी आहे ती चांगल्या पद्धतीनं मागच्या दोन हजार वीस दोन हजार एकवीस ला ते तेरा लाख तेरा पूर्णांक तीन लाख कोटींवरनं जे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हा आकडा वीस पूर्णांक सात लाख कोटींवर गेलेला आहे. कृषी कर्ज पुरवठ्यामध्ये दुपटीनं दीडपटीनं वाढ झाल्याचं याच्यामध्ये म्हटलेलं आहे आणि ही बा बँकांची दमदार कामगिरी असल्याचं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पण तसंच कुठेतरी आव्हानं आहेत ती सुद्धा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की दर दरवर्षी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच लाख नोकऱ्यांची निर्मिती आवश्यक आहे. हवामान कृषी बदलाचा फटका आणि जलाशय आटू लागलेली आहेत याचं आव्हान आहे. बिगरकृती क्षेत्रातनं दोन हजार वीस पर्यंत नोकऱ्या तयार होणं गरजेचं आहे, या सगळ्या संदर्भामध्ये देशासमोर आव्हान आहे. आणि ऊर्जा निर्मितीला कोळशाचा आधार आहे, तर वेगवेगळे ऊर्जा निर्मितीचे पर्याय हा देखील एक आव्हानाचा विषय देशासमोर राहू शकतो. विशेषत्वानं वाढत्या ऊर्जेचा वापर या अनुषंगानं अधिकाधिक ऊर्जा निर्माण करण्यासाठीचं आव्हान हे देशासमोर राहू शकतं. अशा पद्धतीनं या आर्थिक पाहणी अहवालामध्ये काही उल्लेख आलेले आहेत. या सगळ्यावर मात करण्यासाठी आजच्या अर्थसंकल्पामध्ये कशा गोष्टी घडतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या.
या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येणार आहे. त्यामुळे मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो, काही महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.